पश्चिम घाट म्हणून ओळखली जाणारी सह्याद्री पर्वतरांग भारतातील सर्वात प्राचीन पर्वतरांगांपैकी एक. सुमारे सोळाशे किलोमीटर लांब पसरलेली ही रांग लाखो वर्षांपूर्वी बेसॉल्ट लावाच्या थरारातून तयार झाली, ज्यामुळे आजही सह्याद्रीचे कडे दगडी, कठीण आणि चिरंतन दिसतात. याच पर्वतरांगेत आहे शिवरायांचे स्वराज्याचे अभेद्य गडदुर्ग, जे भौगोलिक रचनेमुळे नैसर्गिक संरक्षणाचे सर्वोच्च उदाहरण आहेत. या विस्तीर्ण सह्याद्रीच्या मध्यभागी भोर तालुक्यातील बाजारवाडी गावाच्या माथ्यावर वसलेला एक नैसर्गिक आणि सैनिकीदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा किल्ला. नीरा नदीच्या खोऱ्यावर वसलेला हा किल्ला खोल दऱ्या, तीव्र पर्वत उतार आणि लांब पसरलेली पठारे यामुळे नैसर्गिकरित्या अजिंक्य किल्ला बनतो. हा आहे रोहिडा, सात बुरुजांचा पहारेकरी, तीन दरवाजांचा अभेद्य रक्षक आणि सह्याद्रीच्या हृदयात कोरलेला मराठी शौर्याचा जिवंत पुरावा.
सोलरवर चालणारे स्पीकर लावलेले आहे. त्या स्पीकरमध्ये जसं तुम्ही एंटर करता तशी तशी त्याच्यात जे गडाबद्दलची माहिती आहे किंवा त्याचा इतिहाससुद्धा इथे आपल्याला ते सांगण्यात येत आहे. हे मी पहिल्यांदाच एका गडावर बघत आहे. युनेस्कोमध्ये टोटल बारा किल्ले गेलेले आहे, पण अशा किल्ल्यांवर पण अशी माहिती सांगण्यासाठी अशी काही सुविधा केलेली नाही. तर हे एक चांगली गोष्ट आहे, भरपूर चांगली गोष्ट आहे. जे पर्यटनासाठी येते त्यांना माहितीसुद्धा दिली जात आहे. तर आता आपण पूर्ण गडाची फेरी मारूया. गडाबद्दल इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे आणि पूर्ण आता आपण गड जो आहे तो एक्सप्लोअर करणार आहे. तर मित्रांनो, बनून राहा या व्लॉगमध्ये शेवटपर्यंत. आज आपण भरपूर काही बघणार आहे आणि भरपूर काही शिकणार आहे.
रोहिडा किल्ला हा पुणे जिल्ह्यातील एका डोंगरी किल्ल्यामध्ये येतो. हा भोर या तालुक्याच्या गावापासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर वसलेला आहे. किल्ल्याच्या पायथ्याला बाजारवाडी गाव आहे. या गावातील शाळेसमोरूनच गडावर जाता येते.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीक असेल. मी Saurabh jambhale स्वागत करतो तुमच्या या यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर दिवाळीच्या सुट्ट्या झाल्यानंतर आज आपण पहिल्यांदा पहिला किल्ला करायला आलो आहे, तो म्हणजे रोहिडा किल्ला. तर आता रोहिडा किल्ल्याच्या पायथ्याशी आपण आलेलो आहे. जो किल्ला आहे याला रोहिडेश्वर किल्ला किंवा विचित्रगडसुद्धा म्हणून ओळखला जाते. तर पाठीमागे तुम्ही बघू शकता ते एक आजोबा आहे आणि त्यांचं जे घर आहे इथे इथे गाड्या पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि त्यासाठी तुम्हाला दहा रुपयाची पावती घ्यावी लागते. तर मी माझी व्हेकल इथे पार्क केलेली आहे आणि इथेच आपल्याला रोहिडेश्वर किल्ल्याचं एक नकाशा दिलेला दिसते आणि त्याच बाजूने इथून या मार्गाने आपल्याला पायदळ आपल्याला रोहिडेश्वर किल्ल्यावर जाण्यासाठी मार्ग दिलेला आहे. तर रोहिडेश्वर किल्ल्यावर काय काय बघण्यासारख्या गोष्ट आहे ते ऑलरेडी या नकाशामध्ये दिलेलं आहे. तर एकदा आपण त्याच्यावर नजर मारून घेऊया आणि मग आपल्या समोरच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता आपल्याला रोहिडेश्वर किल्ल्याचं. तर या किल्ल्यावर टोटल सहा बुरुज आहे जे आपल्याला इथून कळून येत आहे आणि वरती एक पाण्याचा टाका आहे, त्यानंतर छोटे पाण्याचे टाकी इथे दिलेले आहे, त्यानंतर इथे एक मंदिर आहे आणि बाकी किल्ल्याची तटबंदी पण चांगल्या अवस्थेत आहे असं आपल्याला आढळून येते. तर वरती जाऊन बघूया आपल्याला आज नेमकं काय बघायला मिळेल.
भौगोलिकदृष्ट्या हा किल्ला सह्याद्रीतील नीरा नदीच्या खोऱ्यात म्हणजेच हिरडस मावळ भागात येतो. किल्ल्याची चढण खडी असून फरसबंदी वाटेचे अवशेष ठिकठिकाणी दिसतात. किल्ल्याला तीन मुख्य दरवाजे आणि चोर दरवाजा आहे.
तर साधारण पंधरा ते वीस मिनिटाचा ट्रेक, पायदळ ट्रेक केल्यानंतर आपल्याला पाठीमागे इथे बोर्ड लागून दिसते. आता इथून किल्ल्याची खडी चढाई सुरू होत आहे. चुकीचा रस्ता घेतला का राहुल? हां, चुकीचा रस्ता घेतला का? तर मित्रांनो इथून आपल्याला इथे रेलिंग सुरू झालेली आहे. आता रेलिंगच्या सहाय्याने आपण वरती जाऊया. थोडा वेळ विश्रांती घेतली, पाणी पिऊन आता आपला प्रवास पुन्हा आपण सुरू केलेला आहे. तर इथून हार्डली वीस ते पंचवीस मिनिटाचा आपला ट्रेक आहे.
तर फायनली मित्रांनो, इथून आपल्याला तटबंदी आणि प्रवेशद्वार दिसून येत आहे. त्यानंतर बुरुज पण दिसून येत आहे. तिथे एक बुरुज आहे आणि इथे एक बुरुज दिसून येते. तर आपण किल्ल्यावरती ऑलमोस्ट पोचलेलो आहे.
पहिला दरवाजा हा उत्तर पूर्व दिशेकडे आहे. त्यावर गणेशपट्टी असून त्याला गणेश दरवाजा असे नाव आहे.
महादरवाजापाशी आलेलो आहे आणि सोबतच इथे काही मित्राचा ग्रुप आपल्याला भेटलेला आहे. तर कुठून आला आहे?
सुदर्शन बोर, राजा मी जुन्नर.
जुन्नरकडून. तुम्ही?
राज कसबे, दौंड. प्रणव नांगरे पाटील, सातारा. सुनील देवकर, सोलापूर.
विरावल वानखेडे. <laughs> तर हे सगळे आपले मित्रांचे ग्रुप आहे आणि हे सुद्धा फिरायला आले आहे आणि वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यातून हे आलेले आहे. कोणी जुन्नरकडून, कोणी साताराकडून. तर यांना पण किल्ले फिरण्याचा भरपूर छंद आहे. तर त्याच्यामुळे यांच्यासारखे तुम्ही पण येत जा. अशा किल्ल्यावर बहुतांश म्हणजे कमी लोक येतात. तर आमचा उद्देश हाच आहे की आमच्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला जास्तीत जास्त माहिती आणि जास्तीत जास्त किल्ल्याबद्दल इन्फॉर्मेशन सांगणे. आणि तुम्ही पण इथे येऊन बघू शकता हा किल्ला की त्यावेळेसचं कसं ते इतिहास होता आणि का होतं ते आपल्याला इथे येऊन बघायला मिळते. तर तुम्ही पण असेच येऊ शकता इथे. चला तर मित्रांनो, जाऊया आपण किल्ल्याच्या आतमध्ये. तर जसं आपण किल्ल्याच्या आत आतमध्ये प्रवेश करत आहे, या दरवाज्यातून आपण आतमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला दिसून येते या बाजूला एक छोटंसं मंदिर आपल्याला दिसून येते आणि तिथून वरती जाण्यासाठी पायऱ्या, त्यानंतर तटबंदी बघू शकता तुम्ही आणि इथे एक भगवा लावलेला. हा दरवाजा त्यावेळेसचा असा वाटून येते, पण बाजूला आपल्याला म्हणजे आजच्या टाईममध्ये विटीचं जे डागडुजी केलेली आपल्याला इथून दिसून येते, बघू शकता. तर याच्यावरून कळून येते की हा म्हणजे डागडुजी करण्यात आला या दरवाजाची.
हा दरवाजा ओलांडून पुढे गेल्यावर सुरुवातीला बांधलेल्या पायऱ्यांची आणि नंतरच्या काळात खोदलेल्या पायऱ्यांची एक वाट असून ती गडाच्या दुसऱ्या दरवाजापर्यंत जाते.
बघा, इथून चढून आता आपण वरती आलेलो आणि इथे आणखीन आपल्याला बुरुजमध्ये एक दरवाजा दिसून येतो. इथे एक शिल्प आहे आणि हे दोन मन दरवाजाच्या वरती आपल्याला शरभ शिल्प दिसून येत आहे, बघू शकता. हा एक आणि इथे हा एक शरभ शिल्प आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर आतमध्ये शिरण्याची अशा प्रकारे काही रचना केलेली आहे.
दुसरा दरवाजा पूर्वाभिमुख असून उत्तम बांधणीचा आहे. या दरवाजाच्या कमानीतून दोन्ही बाजूला व्याघ्र आणि शरभ यांची शिल्प आहेत. या दरवाजाची बांधणी दगडाच्या ठेवणीवरून हा गडाचा जुना दरवाजा असण्याची शक्यता आहे.
इथे लिहून आहे पाण्याचे टाके आहे म्हणून इथे बघूया आपण.
तर इथे पाण्याचे टाके आहे अंदरमध्ये, बघू शकता. खाली ना उतरणार मी आता.
यानंतर काही बांधीव पायऱ्या चढून गेल्यावर गडाचा तिसरा दरवाजा लागतो. तिसरा दरवाजा उत्तम स्थितीत असून या दरवाजाच्या दोन्ही बाजूंच्या भिंतीवर देवनागरी आणि फारसी भाषेतील शिलालेख आहे.
त्यानंतर थोडा वरती चढून आल्यावर आपल्याला इथे आणखीन एक दरवाजा लागते. तर या दरवाजाच्या दोन्ही बाजूला नाही का इथे हत्तीचे म्हणजे शिल्प कोरलेले आहे. तर याच्यावरून आपण याला हत्ती दरवाजा असं म्हणू शकतो, कारण की जनरली ज्या दरवाजावर जे शिल्प कोरलेलं असते त्याच्या हिशोबानं त्याला नाव देण्यात जाते. तर इथे हत्ती असल्यामुळे याला हत्ती दरवाजा आपण म्हणू शकतो. बघा हा हत्ती शिल्प, याच्या बाजूला आपल्या
देवनागरी भाषेत लिहिलेला हा शिल्प, याचा पूर्ण अर्थ आहे हजरत सुलतान मुहम्मद पातशाह साहेब कारकिर्दीत विठ्ठल मुद्दलराव हवालदार किल्ले रोहिडा असं या देवनागरी भाषेत लिहिलं आहे आणि या बाजूला फारसी भाषेत लिहिलेलं आहे.
दोन्ही जे शिलालेख आहे, पाच ओळीचे हे शिलालेख आहे. त्यानंतर इथे आपल्याला उजव्या बाजूला इथे अशा प्रकारची जागा दिसून येते, जे की आपण म्हणू शकतो सैनिकाला रेस्ट करण्यासाठी किंवा तिथे पहारा देण्यासाठी. आणि याही बाजूला आपल्याला एक जागा दिसून येते, तर हे खोली किंवा रूम असेल त्यावेळची आपल्याला कळून येते. तर इथे जे आपल्याला हनुमान मंदिर दिसत आहे त्याचं संवर्धन करण्यात आलं आहे. तर इथे कामापूर्वी आपण बघू शकतो अशा प्रकारचं काही दृश्य होतं आणि काम झाल्यानंतर अशा प्रकारचं आहे. तर हे टीम हडपसर दुर्ग संवर्धन परिवार यांच्याकडनं हे करण्यात आलेलं आहे. हनुमान मंदिरच्या बाजूलाच आपल्याला इथे सदर दिसून येते. तर इथे हे राजसदरचे अवशेष इथं आपल्याला बोटद्वारे दिसून पण येत आहे. तर बघू शकता अशा प्रकारचे सदरचे काही अवशेष. सूचना फलक आहे, सूचना फलकच्याच बाजूला आपल्याला एक बुरुज दिसून येते. राहुल आता सध्या बुरुजवर आहे. तर ह्या बुरुजवरून काही लक्ष ठेवण्यासाठी अशा प्रकारचा आपल्याला व्ह्यू दिसून येते. तर पूर्ण प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी हा भरपूर चांगला किल्ला होता. तर अगोदर आता आपण उजव्या बाजूला चाललेलो आहे. उजव्या बाजूला एक मोठा भक्कम बुरुज दिसून येत आहे. तर बुरुज बघून आपण मग जाऊया, पूर्ण गडाची फेरी मारूया आणि कुठे काय काय अवशेष आहे ते मी सुद्धा बघतो आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो. तर बनून राहा व्हिडिओमध्ये. तर आता आपण सर्जा बुरुज इथे आलेलो आहे. तर या बुरुजवर म्हणजे बघू शकता तुम्ही, बघा या बुरुजची तटबंदी आताही चांगल्या अवस्थेत आहे आणि मधातच इथे
सर्जा बुरुजाचे महत्त्व वेगळे असून या बुरुजाच्या आतील बाजूस मधोमध गोलाकार खांब बांधलेला आहे. या खांबाचे अवशेष अद्यापही पाहायला मिळतात. या खांबाच्या आधारावर या बुरुजाचे छत उभे केले गेले होते. काळाच्या ओघात छत कोसळले तरी आधाराचा मधला खांब जागेवर आहे.
सर्जा बुरुज बघून झाल्यावर आपण पुढे चाललेलो आहे, जे उजव्या बाजूनच आपण पुढे चाललेलो आहे. आणि समोर गेल्यावर आपल्याला इथे एक चोर दरवाजा दिसून येते. तर आता आपण चोर दरवाजापाशी आलेलो आहे आणि चोर दरवाजाच्या थोडं खाली उतरलो आहे मी, पण इथून आपल्याला खाली जाण्यासाठी काही मार्ग किंवा काही पायऱ्या दिलेल्या नाही. तर कालांतराने म्हणजे त्या पायऱ्या खचलेल्या असेल किंवा तो मुद्दा म्हणून तोडण्यात आलेला असेल असं आपण म्हणू शकतो. पण सध्या इकडून तिकडे जाण्यासाठी काही नाही. आणि त्या बाजूला एक मंदिर दिसून येते, तर मे बी इथून त्या मंदिरकडे जाण्यासाठी तो रस्ता असावा कदाचित. चोर दरवाजालाच लागून तटबंदी आहे. तर आता आपण त्याच तटबंदीच्या साहाय्याने समोर चाललेलो आहे. समोर मला आणखीन एक बुरुज दिसून येत आहे, तो बुरुज बघूया आपण. समोर बुरुजाकडे जाताना मला इथे एक जे टाकं दिसून येत आहे, तर पाण्याचं हे टाका आहे, याचा उपयोग तर आपण पिण्यासाठी नाही करू शकत. टाक्यामध्ये जाण्यासाठी इथे रस्ता सुद्धा गेलेला आहे, पण झाडं झुडपं वाढल्यामुळे तो आपल्याला दिसत नाही आहे. जाऊया आपल्या पुढच्या टप्प्यावर. बघू शकता अशा प्रकारचं हे सोलर पॅनल आहे. सोलर पॅनल लावलं आहे आणि या अंदर स्पीकर ठेवलेला आहे आणि या स्पीकरमधून ठिकठिकाणी आणि वेळोवेळी माहिती देण्यात येते. म्हणजे जे जे या किल्ल्यावर बघण्याचे जे मेन दृश्य आहे किंवा जे मेन स्थळ आहे महत्त्वाचे, तिथे तशा प्रकारचे सोलर पॅनल आणि ते स्पीकर लावलेले आहे, ज्याच्यातून आपल्याला माहिती कळून येते. तर जो कोणी फर्स्ट टाईम येत असेल त्याच्यासाठी भरपूर चांगली माहिती इथे देण्यात येत आहे आणि खूप अतिशय चांगली आणि सोयीस्कर एक गोष्ट आहे. तर आता आपण येऊन पोचलो आहे वाघजाई बुरुजकडे आणि तुम्ही बुरुजाबद्दल बघू शकता. इथून पण वरती जाण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहे आणि इथून सुद्धा वरती जाण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहे. आपण बुरुजवरती जाऊन बघूया. आणि या बुरुजावर आपल्याला म्हणजे पूर्ण जो आजूबाजूचा प्रदेश आहे त्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी हा उत्तम गड होता, कारण की या गडावरून राजगड, तोरणा, पुरंदरचा किल्ला, वज्रगड रायरेश्वरचा किल्ला, त्यानंतर किंजळगड. तर म्हणजे या किल्ल्यावरून आपण ऑलमोस्ट म्हणजे हा सेंटर पडते, भरपूरशा किल्ल्यांवर लक्ष ठेवू शकतो आणि युद्ध किंवा लक्ष ठेवण्याच्या उद्देशानं हा भरपूर एक महत्त्वाचा किल्ला होता हे आपल्याला समजून येते. त्या बुरुजकडून निघून आता आपण आलो आहे समोरच्या बुरुजकडे, जो की आहे पाटणे बुरुज. तर पाटणे बुरुजवर आता आपण आलो आहे, बघू शकता. ॲज कम्पेअर्ड टू वाघजाई बुरुज हा थोडा लहान बुरुज आहे आणि इथून सुद्धा आपल्याला आजूबाजूचा परिसर चांगल्या प्रकारे निहाळता येतो. जाऊया आपण समोर. आता आपल्याला पाण्याचे टाके दिसून येत आहे, तर बघूया आपण. तर हे कातळात खोदलेले पाण्याचे टाके आहे. इथे एक सायकल बनवलेली आहे, म्हणजे सायकलच्या साह्याने समजा आता आपण पाणी म्हणजे काढू शकतो याच्यातून, या टाक्यातून. तर अशा प्रकारची इथं म्हणजे ते रचना केलेली आहे आणि बघू शकता तुम्ही. तर हे सायकल आहे, आता आपण चालून बघू. ॲक्च्युली इथे या बाजूला जो पाणी येणार तिथे हा पाईप लागून होता, पण आता पाईप तर नाही आहे. तर तो पाण्याचा जो पाईप आहे त्या अंदर गेलेला आणि जसं आपण सायकल चालवली तर वरतून पाणी येणार, जे की एकदम मजेदार गोष्ट आहे. <laughs> या पाण्याची जे टाके बनवलेली आहे ते यांचं जे रचना अशी आहे की वरती जे टाका आहे अगोदर ते फिल होणार, ते फिल झाल्यानंतर त्याच्यातून पाणी ओव्हरफ्लो होऊन दुसरं टाकं भरणार, दुसऱ्यानंतर तिसरं, तिसऱ्यानंतर चौथं, आणि चौथं टाकं पण ओव्हरफ्लो होत असेल किंवा तिथं पाणी जास्त झाले असेल तर ते डायरेक्टली गडाच्या खाली जाण्यासाठी त्याचा पण एक रस्ता बनवलेला आहे. हे जे टाका आहे हे बाराही महिने भरून असते, तर बाराही महिने पाण्याची सुविधा राहू शकते. तेच आपल्याला इथून बाजूला गेले तर इथे एक पाण्याचे टाके दिसून येते, आपण खाली जाऊन बघूया. तर याच्यात सुद्धा पाणी आहे, तर इथे भरपूर म्हणजे पाण्याचा साठा, बाराही महिने पाणी राहील अशा प्रकारे हे करण्यात आलेलं आहे. आता आपण इथून वरती आलो की इथे सुद्धा आपल्याला पाण्याची टाकी दिसून येतात, बघू शकता. तर हे पाण्याची टाकी भरणार, त्यानंतर हे भरल्यानंतर बघा रचना अशी केली आहे, हे जसं भरलं तसंच दुसरं पाण्याचं टाकं भरणार आणि दुसरं भरल्यानंतर ते तिसरं पाण्याचं टाकं भरणार. तर आता इथून आता आपण समोर जाऊया. समोर आपल्याला तिकडे एक बुरुज आहे. पाण्याचे टाकं बघून झाल्यावर आता आपल्याला इथे चुनाच्या घाण दिसत येत आहे.
Limestone.
तर हे चुन्याची घाणं आपल्याला इथून दिसत आहे, जे की आताही चांगल्या स्थितीमध्ये आहे.
This information is available in Marathi and English languages.
तर चुना कुटण्यासाठी या घाणाचा यूज करत होते बैलच्या साह्याने.
This mixer has a deckled wheel and track designed to run the wheel by putting an axle through the hole in the center of the wheel and pulled by animal like a bull.
त्यानंतर इथे हे म्हणजे माहिती देण्यासाठी एक फलक लावलेला आहे आणि solar बेसवर इथे सुरू आहे माहिती देणं.
The diameter of the wheel is thirty-nine inches and it is twelve inches wide.
तर मराठी आणि इंग्लिशमध्ये आपल्याला माहिती मिळते आणि भरपूर उत्कृष्ट, जसं की मी अगोदरच म्हटलं आहे, अशा प्रकारचं मी कुठे बघितलेलं नाही.
Track is twelve feet in diameter. Primary study reveals the weight of wheel to be approximately four thousand kilograms.
तर त्या हिशोबाने हा म्हणजे एक चांगला उपक्रम म्हणजे बाळगला आहे. आपण आलेलो आहे इकडे.
इथे आपल्याला तटबंदी दिसून येते पुढे. तर हा एक बुरुजच आहे. या बुरुजाला नाव देण्यात आलं आहे दामगुडे बुरुज. तर हा दामगुडे बुरुजवर आता आपण आलेलो. दामगुडे बुरुजवरूनही आपल्याला खूप छान असा परिसर बघायला मिळते आणि डोंगर रांगेची खूप सुंदर अशी जे रचना केलेली आहे निसर्गाने, तर ते आपल्याला इथून बघायला मिळते. समोर आल्यावर आता आपण शिरवले बुरुजकडे आलेलो आहे. तर आता शिरवले बुरुजमध्ये आपण एंट्री करणार. जसं आपण या बुरुजकडे एंटर झालो तर आपल्याला सर्वात प्रथम इथे आपल्याला शौचकूप दिसून येते. बघू शकता, हा त्यावेळेचा शौचकूप. आणि इथूनच वरती जाण्यासाठी तिकडून सुद्धा पायऱ्या आहे, इथून पण पायऱ्या गेलेल्या आहे वरती जाण्यासाठी आणि या बाजूला पण पायऱ्या दिसून येते आपल्याला. वरती चढून बघू आपण. बघू शकता, शिरवले बुरुजवर आता आल्यावर आपल्याला पूर्ण परिसर दिसून येत आहे.
किल्ल्याचा बराच भाग सपाट असला तरी मध्यवर्ती भाग थोडा उंच असून या भागात गडावरील अनेक इमारतीचे अवशेष दडले असण्याची शक्यता आहे. रोहिडा किल्ल्याचा इतिहास हा आदिलशाही काळापासून म्हणजे सोळाव्या शतकापासून लोकांना माहिती आहे. हा किल्ला अनेक वर्ष आदिलशाही अंमलाखाली होता. सोळाशे सत्तेचाळीस नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे किल्ले जिंकून घेतले त्यापैकी एक रोहिडा किल्ला असावा. गडाचा तिसरा दरवाजा हा सोळाशे छप्पन साली मोहम्मद आदिलशाह यांच्या कारकिर्दीत बांधला गेला आहे. याच्यावरून छत्रपती शिवाजी महाराज यांनी आदिलशाहीकडून हा गड पुन्हा जिंकून घेतला.
बघा, शिरवले जो बुरुज आहे आता आपण तिथून उतरलो आहे आणि आता आपण जाणार एक मंदिरचा अवशेष बघायला. शिरवळे जो बुरुज होता तिथून निघाल्यावर आता आपण रोहिडा मल्ल भैरवनाथ या मंदिराकडे आलेलो आहे. तर या मंदिराची सुद्धा डागडुजी करण्यात आलेली आहे. तर आता आपण मंदिरात जाऊया, दर्शन करूया आणि थोडा वेळ विश्रांती करूया.
आदिलशाहीसोबत लढाई करून हा किल्ला जिंकून घेण्यात आला. लढाईनंतर बाजीप्रभू देशपांडे व बांदल हे महाराजांना येऊन मिळाले. महाराजांच्या काळात त्यांनी किल्ल्याचे नामकरण विचित्रगड केले.
सोळाशे पासष्टमध्ये झालेल्या पुरंदरच्या तहात हा किल्ला मुघलांना देण्यात आला. हा किल्ला आदिलशाही, मोगल व मराठे यांच्या ताब्यात टप्प्याटप्प्यामध्ये राहिला, जो की काळ होता सोळाशे पासष्ट ते सत्तर. सोळाशे सत्तरपासून मात्र हा किल्ला एक वर्षाचा अपवाद वगळता मराठ्यांच्या ताब्यात राहिला. सतराशेमध्ये भोर हे संस्थान शंकराजी नारायण सचिव यांना मिळाले आणि हा किल्ला संस्थानाच्या अधिपत्याखाली राहिला. पुढे संस्थान विलीन होईपर्यंत किल्ला मराठ्याकडेच होता. एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी भोर संस्थान अस्तित्वात असताना किल्ल्यावर प्रत्येकी एक याप्रमाणे हवालदार, सरनोबत, शिपाई, हरकाम्या व गुरव असे अधिकारी नोकर कामाला होते अशी नोंद आहे.
तर मंदिराच्या पुढे आपल्याला इथे काही समाध्या दिसून येत आहे. हे त्यावेळेच्या समाध्या आहे जे मावळ्यांच्या त्यावेळेस केलेल्या युद्धाचे आणि त्यांच्या समाधीचे हे काही अवशेष इथे आपल्याला ठेवून दिसते. तर दुर्ग संवर्धन परिवार यांनी ते काम केलेलं आहे. अगोदर असं काही आपल्याला दिसून येत आहे आणि कामानंतर काही अशा प्रकारे बनवण्यात आलेलं आहे. तर हे सुद्धा उत्तम एक काम केलेलं आहे. समाध्यांच्याच बाजूला आपल्याला इथे एक छोटं टाकं पण दिसून येते. ते टाकं साफ तर नाही आहे. मंदिराच्या बाजूला जितके पण आपल्याला हे अवशेष दिसून येते हे पूर्ण राजवाड्याचे अवशेष आहे. तर किल्ल्याचा हा नकाशा आपल्याला इथे दिसून येत आहे आणि या नकाशाप्रमाणे आपण जो शिरवले बुरुज बघितला होता त्या शिरवले बुरुजवरून आपल्याला कमळगड दिसते, त्यानंतर किल्ले रायरेश्वर दिसते, त्यानंतर केंजळगड सुद्धा दिसते आणि मांढरदेवी, इथून आपल्याला मांढरदेवी आणि केंजळगड हे सुद्धा दिसते. त्यानंतर आपण इकडे पूर्वेकडे आलो, पाच नंबरचा म्हणजे सर्जा बुरुज. सर्जा बुरुज आपल्याला आणि तालुका दिसते. त्यानंतर पुरंदर सुद्धा दिसून येते. त्यानंतर इकडे तीन नंबरचा जो बुरुज आहे तो म्हणजे पाटणे बुरुज. पाटणे बुरुजवरून आपल्याला तोरणा आणि राजगड दिसून येते. तर अशा प्रकारे ह्या मॅपची माहिती आहे. म्हणजे याच्या साहाय्याने आपण चहूबाजूचा एरिया आपण बघू शकतो. तर हा सुरक्षेच्या हिशोबाने आणि लढाई किंवा युद्धाच्या हिशोबाने हा खूप महत्त्वाचा गड होता, जो की छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तरमध्ये जिंकलेला होता. तर इथे राजवाड्याचा फलक लागलेला आहे. मी तुम्हाला थोडाफार अवशेष दाखवून देतो. तर काही जे अवशेषच्या मानाने म्हणजे काही भिंतीचेच आपल्याला अवशेष इथून दिसून येते. पूर्वी राजवाडा जो होता तो लाकडांनी बनवलेला होता पूर्ण. म्हणजे कुठेही कुठल्याही किल्ल्यावर जो आपल्याला राजवाड्याचे अवशेष भेटते तर हे त्यावेळी पूर्ण म्हणजे लाकडाचं बनवलेलं पूर्ण राजवाडा असायचा. आणि जसं की इंग्रजांनी आक्रमण करून याची पूर्ण वाट लावून ठेवली.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या किल्ल्याची हे गडफेरी आता इथे पूर्ण होत आहे आणि पूर्ण आपण जे अवशेष होते, सगळे जे बुरुज होते आणि मंदिराचे काही अवशेष, सदरचे अवशेष, त्यानंतर राजवाड्याचे अवशेष, तर हे सगळं आपलं बघून झालेलं आहे. I hope तुम्हाला ही माहिती या रोहिडा किल्ल्याची आवडली असेल. तर या किल्ल्याचं नाव जे विचित्रगड होतं ते या किल्ल्याच्या म्हणजे नावाला प्लस इथचं जे परिसर आहे त्याला पण म्हणजे सॅटिस्फाय करते. तर अशा प्रकारे हा विचित्रगड म्हणजेच रोहिडा किल्ला रोहिडेश्वरचा हा व्लॉग मी इथे कंप्लीट करतो. I hope तुम्हाला माहिती आवडली असेल आणि आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता, शेअर करू शकता आणखीन मित्रांना आणि कमेंटसुद्धा करू शकता की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये पुढच्या एका नवीन किल्ल्यावर. आणि अशाच प्रकारे मी तर एक्सप्लोअर करत राहणार आहे, माझ्यासोबत बनून राहा आणि तुम्हालासुद्धा किल्ल्याची माहिती आणि त्यावेळेस झालेल्या लढाईचीसुद्धा मी हिस्ट्री सांगण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करणार. तर बनून राहा माझ्यासोबत. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ट्रेक, नेक्स्ट व्लॉग.